जर ह्याचा आंदोलनाचा आमचा कोणी विचार जर नाही केला, यापुढे आम्ही कुटुंबासह आमच्या पूर्ण इथं आत्महत्या करू होता. म्हणजे आम्ही कुठे जायचं नाही, पुन्हा बेघरच व्हायचं. आज अशी परिस्थिती आहे की उपाशी मेल्याशिवाय पर्यायच नाही.
सहभागी झाले, सर्व कर्मचारी आले, मी सर्व शेतकऱ्याचे आभार मानतो.
आमचा पन्नगेश्वर कारखान्याकडून 12 कोटी 2 लाख रुपये येणं आहे. त्यामध्ये PFचे 2 कोटी 79 लाख रुपये येणं आहे. असे 15 कोटी पन्नगेश्वर कारखाना येणे आहे. आमचे LIC ऑफिसला 2 कोटी 64 लाख रुपये डिपॉझिट होतं प्रत्येक कर्मचारी इंडिव्हिज्युअली. आणि या कारखान्यामध्ये साखर होती 1 कोटीची, टोलला मटेरियल होतं जवळजवळ 3.5 कोटीचं आणि हा कारखाना विकला 44 कोटीला. सगळे गोलमाल करून कारखाना विकलेला आहे. फक्त कर्मचारी आणि शेतकरी मारण्यापायी कारखाना विकलेला आहे. ही कारखान्याची ही झाली मे 2025ला आणि यांनी पूर्ण फायनल केलं. मे मध्ये सांगितलं आम्हाला की कारखाना झाला, विकलेला आहे म्हणून. आम्ही ज्यावेळेस कोर्टात गेलो त्यावेळेस आम्हाला म्हणजे तुमची मुदत संपलेली आहे. म्हणजे सगळे संगनमत करून हे कारखाना घेतलेला आहे.
काही रॉ मटेरियल तुम्ही वैद्यनाथ कारखान्याला दिलं, त्यांच्याकडून किती बाकी नाही?
पन्नगेश्वर वैद्यनाथ कारखान्याकडून जवळजवळ 25 कोटी रुपये आहे, ते आमच्याकडे लेखी पण आहे त्याचं. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्याकडून कसलीच पैसे घेतले नाही. तर ते जर पैसे इकडे घेतले असते तर आमचा कारखाना दिवाळखोरीत निघालाच नसता. आणि तिथला कारखाना विक्री झाला त्यावेळेस त्यांनी त्यांच्याकडून कसलीच मागणी केली नाही. आणि शेवट म्हणतात की ते कर्मचारी खराब आहेत.
पण आमचा कारखाना लिक्विडमध्ये गेला फक्त वैद्यनाथ कारखान्यामुळे, तिकडे पैसे दिल्यामुळे. तरी पण याच्यावर ताई साहेब काहीच बोलत नाही. तर इथं आजची परिस्थिती अशी आहे कर्मचाऱ्याची, हे पैसे येणार आहेत म्हणून आमच्या कर्मचाऱ्याच्या मुलीचे लग्न राहिले तर लेकराचे शिक्षण राहिले तर ह्या पैशाच्या आशेवर आता आम्हाला 2-2 एकर जमीन या कारखान्याच्या इथल्या कर्मचाऱ्याने नोकरीसाठी भूमिहीन झाले. तर ह्या मॅनेजमेंटला म्हणलं आम्हाला उठिताना आम्ही 13 मेला आम्ही उपोषणाला बसलो होतो. 29 मेला आम्ही मॅनेजमेंटने आमची बैठक घेतली. त्यामध्ये सांगितलं की इथले सर्व कर्मचारी आम्ही कामावर घेऊ, नंतर तुम्हाला NCLT कोर्टामध्ये भांडणं करण्यासाठी पैसे देऊ. पण त्यांनी विचारले नंतर काहीच दिले नाही त्यांनी. उलट म्हणते की तुम्ही लिहून द्या तुम्हाला जे पैसे दिले होते. म्हणजे आम्ही कुठे जायचं नाही, पुन्हा बेघरच व्हायचं. आज अशी परिस्थिती आहे की उपाशी मेल्याशी पर्यायच नाही. जर ह्याचा आंदोलनाचा आमचा कोणी विचार जर नाही केला, यापुढे आम्ही कुटुंबासह आमच्या पूर्ण इथं आत्महत्या करू. आता
पन्नगेश्वर कारखान्याचा कर्मचारी आहे 2001 पासून सभासद पण आहे. आम्ही इथं जवळजवळ 25 वर्ष नोकरी केली. आमचे 14 पासून पगार थकलेला आहे इथं कारखान्यावर. आमचा 578 कर्मचारी टोटल, त्याच्यामध्ये 12 कोटी 2 लाख रुपये कारखान्याकडे आहेत आमचे. ग्रॅच्युटी आणि PF आहे. PF August 2019 पासून भरलेला नाही आमचा. आमचा कपात केला पण भरलेला नाही. त्यामुळे या अगोदर पण आम्ही आंदोलन केलं होतं. आता 13 पासून आम्ही आंदोलनाला इथं उपोषणाला बसलो, साखळी उपोषणाला. आम्ही शासनाला पण पत्र दिलं आणि मॅनेजमेंटला पण दिलं. हे कारखाना आता सध्या विमल मंडळाकडे आहे, पण त्यांचे सर्व व्यवस्थापक साहेब आम्हाला मध्ये पण येऊ देत नाही, निवेदन पण देऊ देत नाही. आमचे जवळजवळ 12 दिवस झालं उपोषण चालू, आमची कोणीच दखल घेत नाही. आमच्यावर अशी आज पाळी आली की ह्या पैशावर आम्ही मुलीची लग्न ठरविल, ते लेकराचं शिक्षण होतं, आमचं शिक्षण सुद्धा रुकलं पैसे नाही आल्यामुळं. हे आमचं आपण उपोषणाला कोणतं येऊन आम्हाला कोणतं ही करा नोकरीला देईल म्हणून आम्ही चालू केलं उपोषण. हे व्यवस्थापक सर्व व्यवस्थापक म्हणतात की आमचा काही सन्मान नाही. आम्ही नाविलाजस्तव आज पूर्ण कर्मचारी इथं जलसमाधी घेत आहोत आज. आणि ह्याच्यावर जर यांनी आमच्या मागण्या जर नाही मान्य केल्या तर आम्हाला सहकुटुंब इथे येऊन जलसमाधी घ्यावं लागेल, नाही तर दुसरा पर्याय कारखान्याच्या मध्ये ऑफिस समोर सर्व व्यवस्थापक तिथं जाऊन बसावं लागेल, नाही जर पैसे दिले तर. आणि याची नोंद पंकजाताईंनी घ्यावी, कारण कारखाना हा 2025 पर्यंत पंकजाताईकडे होता, 23 पर्यंत जास्त पगार त्यांच्याकडे थकलेले होता आणि त्यांनी गोलमाल करून ही कारखाना विकलेला आहे. त्याच्यामुळे पंकजाताई म्हटलं माझा सन्मान नाही आणि हे पण मॅनेजमेंट मध्ये आमचा सन्मान आहे. त्यामुळे आम्ही अजून एक 8 दिवस वाट बघू, नाही तर आम्ही सहकुटुंब असायचं जर समाधी घेऊ आणि कारखान्याच्या ऑफिस समोर जाऊन बसू, बेमुदत उपोषण करू. सोमनाथ नारायणराव फुलारी.